श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की तिसऱ्या श्रावण सोमवारी म्हणजे उद्या बेलाच्या पानाचा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी कसा करायचा आहे आणि उद्या सेवा म्हणून कोणती सेवा करायची हे या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, श्रावण महिना आपल्या सगळ्यांना माहिती की भगवान शंकरांना समर्पित आहे. आपण भगवान शंकराची सेवा करत असतो. प्रत्येक श्रावण सोमवारी भगवान शंकराच्या पिंडीवर 108 बेलपान असतील, त्याचबरोबर 1008 बेलपान असतील. म्हणजे ज्यांना इच्छा आहे त्या इच्छेनुसार आपण भगवान शंकराच्या पिंडीवर बेलपान अर्पण करत असतो. म्हणजे बेलपानाला इतकं महत्त्व आहे की एक बेलपानाचं सुद्धा महत्त्व सांगितलं जातं. म्हणजे तुमच्याकडे 108 बेलपान नसतील तर एक का होईना बेलपान तुम्हाला प्रत्येक श्रावण सोमवारी अर्पण करायचं असतं. रोजच्या रोज तर अर्पण करायचंच असतं, पण ही जी 5 श्रावण सोमवार आहेत त्याच्यामध्ये बेलाचं पान हे भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण झालंच पाहिजे. त्याचबरोबर भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेकसुद्धा आपण प्रत्येक श्रावण सोमवारी करत असतो. बघत बघत उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे आणि उद्या शिवामुठ ही मुगाची असणार आहे. जसं तुम्ही पहिल्या श्रावण सोमवारी तांदळाचा उपाय केलेला आहे, दुसऱ्या श्रावण सोमवारी तुम्ही तिळाचा उपाय केला आहे, तसं तुम्ही मुगाचा उपायसुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता. तो कसा करायचा आहे ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही मुगाचा सुद्धा उपाय उद्या करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे जी पैसा आपल्या घराच्या बाहेर जात असतो, सतत आपल्याला वाटतं की पैसा टिकून ठेवा, त्यासाठी हा उपाय करायचा असतो. आणि उद्या नारळी पौर्णिमा पण आहे, सत्यनारायणची पूजासुद्धा आपल्याला घरामध्ये मांडायची आहे. आता पौर्णिमा तुम्हा सगळ्यांना माहिती की दिवसभर असणार आहे, तर पौर्णिमा कधी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी कधी सत्यनारायणची पूजा करायचा असं सुद्धा प्रश्न आहे. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रदोष काळामध्ये तुम्ही पूजा मांडणी करता तर प्रदोष काळामध्येच सत्यनारायणची पूजा मांडणी करायची आहे. 4:30 संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सायंकाळच्या वेळेस 4:30च्या नंतर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस दिवाबत्ती आपण करत असतो त्यावेळेस सत्यनारायण भगवानाची आरती करायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला जसं तुम्ही प्रदोष काळामध्ये पूजा मांडणी करता तसंच पौर्णिमेला जसं प्रत्येक पौर्णिमेला जशा गोष्टी करता तशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या. आणि ज्यांना काहीच माहीत नाही सत्यनारायणची पूजा कशी मांडायची किंवा कोणते मंत्राने एक एक सुपारीची पूजा करायची, बाळकृष्णाची पूजा कशी करायची, यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. सत्यनारायणची पूजा मंत्रासहित त्याच्यामध्ये मी सांगितलेली आहे. तर उद्या तुम्ही सत्यनारायणची पूजा ही पौर्णिमे म्हणजे उद्या सत्यनारायणची पूजा ही तुम्ही प्रदोष काळामध्येच मांडायची आहे. सकाळी मांडला नाही म्हणजे सकाळी मांडायची गरज नाही आहे, प्रदोष काळामध्येच आपली सत्यनारायणची पूजा मांडायची आहे. ते झाल्यानंतर आणखी खूप प्रश्न असतो की बेलाचं पान का, बेलाच्या पानाचा लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय आहे. म्हणजे व्हिडिओ फक्त बेलाच्या पानासाठीच आहे, पण ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बेलाचं पान आयुर्वेदामध्ये सुद्धा त्याला महत्त्व दिले गेलेलं आहे. आणि खूप जण असे आहेत ज्यांना डायबिटीज असतात किंवा खूप जणांचं काहीतरी आजार पण असतं, ज्यांना उठता येत नाही किंवा झोपूनच राहतात, त्यांनीसुद्धा बेलाच्या पानाचा अनुभव घेतलेला आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चालता यावं, फिरता यावं, ते भगवान शंकराच्या पिंडीवर जी बेलपान आपण अर्पण करतो ते बेलपान खाऊन, म्हणजे रोजच्या रोज एक बेलपान खातात आणि आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होत आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक ऊर्जा किंवा एक शक्ती निर्माण होते भगवान शंकराच्या पिंडीवर बेलपान अर्पण केल्यामुळे. आणि ज्यावेळेस आपण बेलपान अर्पण करत असतो त्यावेळेस मंत्र म्हणून ते बेलपान अर्पण करत असतो. झाडाचं पान खाण्यापेक्षा भगवान शंकराच्या पिंडीवरचं पान खाल्लेलं खूप चांगलं आहे, फायदेशीर आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टीसुद्धा माहिती असतील, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी काय उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगते. उद्या तुम्ही प्रत्येक श्रावण सोमवारी 108 बेलपान अर्पण करतात, तसंच उद्यासुद्धा तुम्हाला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक घालायचा. नंतर 108 बेलपान, किडकं बेलपान घ्यायचं नाही, खराब झालेलं बेलपान घ्यायचं नाही, आत्ताही सांगते. तर बेलपान जे आहे, बेलपान 108 घेतला समजा, तर जी शिव अष्टोत्तर नामावली आहे, भगवान शंकराचे जे 108 नावं आहेत ते नावं घेऊन तुम्हाला एक एक बेलपान अर्पण करायचं, म्हणजे 108 बेलपान अर्पण करायचे आहेत. तर ज्यांना 108 नावं घेऊन जर बेलपान अर्पण करणं होत नाही त्यांनी ओम नमः शिवाय नमः शिवाय म्हणत बेलपान अर्पण करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही साध्या पद्धतीने करा, फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणं गरजेचं आहे. तर एक एक बेलपान अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला 108 बेलपान अर्पण करायचे आहेत. आणि ज्यांना इच्छा आहे त्यांनी जी भगवान शंकराचे 108 नावं आहेत ते 108 नावं घेऊन एक एक पान भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. हे तुम्हाला समजलं असेल. ज्यावेळेस तुम्ही सकाळी पूजा करता त्यावेळेसच ही गोष्ट करायची, तुम्हाला काही दुसऱ्यांदा 108 पानं घ्यायची नाहीत असं काहीच नाही. तुम्ही जी प्रत्येक श्रावण सोमवारी जी बेलाची पानं अर्पण करतात तेच बेलाची पानं अर्पण करायचे. म्हणजे जसं तुम्ही प्रत्येक श्रावण सोमवारी करता तसंच फक्त तुम्हाला जमलं तर शिव अष्टोत्तर नामावली जी आहे 108 जी भगवान शंकराचे आहेत ते नावं घेऊन एक एक बेलपान अर्पण करायचं आहे. आणि त्याचं पुढचं मी तुम्हाला सांगते. आता अर्पण आपण 108 बेलाची पानं उद्या अर्पण केले, सकाळी केले असतील किंवा खूप जण प्रदोष काळामध्ये पूजा भगवान शंकराची करतात. ज्यावेळेस तुम्ही बेलपान अर्पण केलाय त्याच्या एका तासानं करा किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी केलात तरी चालेल. आपण काय करत असतो, जी बेलपान आपण भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण केलेले बेलपान जे असतील, फुलं जी असतील किंवा जी आपण धोत्र्याचं फूल असेल, ज्या गोष्टी आपण अर्पण करत असतो त्या ज्या आहेत दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकत असतो किंवा झाडाच्या बुडाला टाकत असतो. ह्या गोष्टी आपण प्रत्येकजण प्रत्येक दिवशी करत असतो. पण उद्या तुम्हाला जी बेलाचं पान जे आहे, जी तुम्ही जप करून जी बेलाचं पान अर्पण केलेलं आहे त्याचा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, ज्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये धन यावं, पैसा यावा, यासाठी असं नाही आहे की पैसा म्हणजे तुम्ही उद्या बेलाचं पान, उद्या बेलाचा पानाचा उपाय केलात आणि उद्या तुमच्याकडे खूप पैसा येईल असं काही नाही. म्हणजे कष्टाला सुद्धा नशिबाची गरज खूप असते. म्हणून नशीब म्हणजेच आपल्या देवानं लिहिलेलं आहे. देवाची पूजा सेवा जर केली तर जी तुम्ही काम करता, कष्ट करता, त्याला फळ किंवा म्हणजे फळ येणार आहे किंवा आपल्याला नशिबाची साथ असणार आहे. यासाठी तुम्हाला बेलाचा पानाचा उपाय करायचा आहे. तुम्ही सेवा उपाय का करायचं असतं? सुख समृद्धी, त्याचबरोबर आपलं मन शांत राहावं, आपल्याला दुसऱ्याच्याबद्दलसुद्धा चांगलं वाटायला सुरुवात व्हावं, दुसऱ्याबद्दल आपण चांगला विचार करायला सुरुवात करावं, यासाठी देवाची सेवा पूजा करणं गरजेचं आहे. आणि खूप ठिकाणी वेगवेगळ्या देवाची सेवा करतात, खूप ठिकाणी कृष्णाची सेवा करतात, खूप ठिकाणी स्वामींची सेवा केली जाते, खूप ठिकाणी भगवान शंकराची सेवा केली जाते, खूप ठिकाणी विठ्ठलाची सेवा केली जाते. म्हणजे ज्याची त्याची श्रद्धा त्या देवावर बसलेली असते. आणि या महिन्यामध्ये फक्त आपण भगवान शंकराची सेवा करत असतो आणि ज्या देवावर आपला विश्वास आहे त्या देवाची सेवा करत असतो. तर उद्या जी बेलाची पानं जी आहेत, जी बेलाची पानं आपण अर्पण केलेली आहेत, त्याचा उपाय तुम्हाला मी आधीही सांगितले, एका तासानंतर करा, एका तासानं करा किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस निर्माल्यामध्ये पानं टाकणार आहेत त्याच्या आधी करायचं आहे. त्याच्यापैकी एक बेलाचं पान काढून घ्यायचं आहे. एक बेलाचं पान, ऐका, एकच बेलाचं पान काढून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तिजोरी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवता, ज्या ठिकाणी तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असतील, म्हणजे तुम्हाला वाटते की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ह्या ठिकाणी, ज्याच्यामुळे आपलं कष्टाचं फळ, म्हणजे ज्या गोष्टीमुळे आपल्याला कष्ट, आपण ज्या गोष्टीसाठी कष्ट केले आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. मग तुम्ही तिजोरीमध्ये कागदपत्र ठेवता, पैसा ठेवता किंवा आपण त्या ठिकाणी चांदीच्या वस्तू असतील, सोनं असेल, ज्या गोष्टी ज्या ठिकाणी ठेवत असतो त्या ठिकाणी तुम्हाला ती बेलाचं पान ठेवायचं आहे. त्याच्यातलं एक बेलाचं पान घ्यायचं आहे. उद्या म्हणजे सकाळी पूजा केला, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी घेतलात तरी चालेल. तर बेलाचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावर बेलाचं पान हातात घ्यायचं आहे. त्यावेळेससुद्धा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हो, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत ते बेलाचं पान आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. खूप जण काय करतात, लाल वस्त्रामध्ये ठेवतात, म्हणजे एखादं पुडी बांधल्यासारखं, तसं काही करू नका. जिथं सोनं आहे त्याच्यावर ठेवून दिला तरी चालेल. म्हणजे एक लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे किंवा लक्ष्मी खेचायचे एक साधन म्हणू आपण त्या पद्धतीने, किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी हा उपाय उद्या करायचा आहे. म्हणजे उद्या नारळी पौर्णिमेनिमित्त उद्याचा दिवस आपण लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करत असतो, त्यासाठी जी बेलाचं पान आहे त्याचा उपाय तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. आणि तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही म्हणताल की आम्ही आमच्या पॉकेटामध्ये पैसे असतात, म्हणजे पर्समध्ये आम्ही बेलाचं पान ठेवलं तर चालेल का? तर चालतं, पण काय असतं, मासिक धर्म असतो, आपली शिवाशिव होत असते. त्याचबरोबर आपण कधी वॉशरूमला जात असतो त्यावेळेस पण शिवाशिव होऊ शकते, म्हणजे हातामध्ये पर्स ती असली तर. त्यासाठी जमलं तर त्याच्यामध्ये एक चोर खप्पा असतो, म्हणजे एक छोटासा खप्पा असतो ज्याच्यामध्ये म्हणजे बेलाचं पान जर ठेवल्यानंतर त्याची चैन जर लावली तर बेलाच्या पानाला आपला हात लागणार नाही. अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकतो. म्हणजे तुमचे घरामध्ये मिस्टर असतील, मिस्टरांच्या पॉकेटमध्ये देऊ शकता, मुलांच्या बॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता, ज्या ठिकाणी त्याचा हात नाही लागणार अशा ठिकाणी.
म्हणजे तुम्हाला वाटलं त्या ठिकाणी त्याचा वापर करू शकता किंवा आपल्या ज्या गोष्टी असतील आपल्या मनाला शांती किंवा हां आपले भगवान शंकरांना जी आपण बेलाचं पान अर्पण केलं आहे त्याच्यामध्ये एक ऊर्जा शक्ती आहे, यासाठी हा उपाय करायचा आहे किंवा ते आपल्या घरामध्ये नक्की ठेवायचं आहे. आणि जर बेलाचं पान खराब झालं ते तुम्ही निर्माल्यामध्ये नंतर टाकून देऊ शकता. खूप दिवसांना बघितलात आणि खराब झालं असं जर वाटलं तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सत्यनारायणाची पूजा प्रदोष काळामध्येच करायची आहे. काही प्रश्न असतील आणखी तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.